Good morning everyone, my name is Satyam Rohidas Karale आणि आज माझ्या टॉपिकचं नाव आहे विज्ञान आणि अध्यात्म. यात मी एक टॉपिक निवडला, थेंबातून सागर, प्रयत्नातून भाग्य. या टॉपिकवर मी सगळ्यात पहिलं सुरुवात करेल की आपण सर्व स्वप्न पाहतो, आपल्या स्वप्नात आपण पाहतो. मला कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, कोणाला इंजिनियर, कोणाला स्वतःचा बिझनेस करायचा असतो, तर कोणाला राजनीतीत जायचं असतं. मग आपण सर्व हे स्वप्न पाहतो. काही लोक आश्चर्याने आपण सर्वांकडे पाहतो, काही लोक मोठे श्रीमंत बनतात. आपल्यालाही वाटतं की आपणही श्रीमंत व्हावा. मग हे सर्व ते एका दिवसात होत नाही. हे सर्व करायसाठी जसं थेंब थेंब साचून सागर बनतं, तसंच प्रयत्न जोडून आपले भविष्य आणि भाग्य बनते. यात प्रयत्न आपण आहे ना निसर्गाकडून एक उदाहरण घेऊ शकतो. जसं आपण बीज लावतो, ते सर्वात पहिलं आपल्याला कळूनही येत नाही. लावतो पहिलं एक आठवडा काहीच फरक दिसत नाही, त्यानंतर एक छोटा कोंब फुटतो, त्यानंतर ते एक विशाल वृक्षात हे होते. तसंच आपलं जीवनही आहे. आपण छोटे छोटे प्रयत्न करतो, आपल्या त्या प्रयत्नांपासूनच नंतर आपलं भविष्य घडतं. आपण जे प्रयत्न करतो ते आपल्याला माहिती, आपण त्याला कमी असं समजू नाही शकत, कारण की तेच छोटे प्रयत्नानंतर आपले जाऊन भाग्य घडवतात. आणि जसं थेंब थेंब साचून सागर बनते, तसंच मग विज्ञान असं म्हणते की जर थेंब थेंब नसते तर मग सागर आणि नदी बनले नसते. त्यानंतर जर अणू नसते तर विश्वच बनलं नसतं, आणि जर पेशी नसते तर मग आपण मनुष्य कोणीही बनलं नसतो. तसंच अध्यात्म असं सांगते की आपले विचार, आपले कर्म आणि आपले कार्य हे आपलं भविष्य घडवतात. आपण जे करतो, जे आज करतो, जसं न्यूटनचा थर्ड लॉ आहे, जे आपण करतो, जसं आपण करतो तसंच आपल्याला परत मिळते. जे आपण every action has equal reaction to it. तसंच मग जसं आज आपण कर्म करू तेच नंतर आपल्याला भविष्यात आपल्याला परत मिळणार आहे. आणि त्यात अंतर्मन हे आपले, मी मागचा टॉपिक याच्यावरच घेतला होता. याच्यात मी सांगितलं होतं की अंतर्मन जे आहे, आपल्याला आपल्या अंतर्मनावर विश्वास ठेवायचा आहे. त्याला आपल्याला सांभाळता यायला पाहिजे ना, आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. जेवढं आपलं अंतर्मन आपल्याला साथ देईल तेवढंच आपण पुढे जाऊ शकतो. आणि एक उदाहरण देईन मी. त्या उदाहरणात सर्वात पहिलं थॉमस एल्वा एडिसन, ज्यांनी बल्बाचा शोध लावला होता. यांनी जेव्हा बल्बाचा शोध लावला होता तेव्हा साऊथ आफ्रिकेतली 6000 बांबूची त्यांनी प्रजाती टंगस्टन बनवायसाठी घेतल्या होत्या. त्यांनी मग त्याच्यावर प्रयोग केले, त्यांनी खूप सारे प्रयत्न केले त्याच्यावर. त्यांनी शेकडो खूप वेळा प्रयत्न केले, पण ते दरवेळेस नाकाम झाले. त्याच्यात खूप वेळा नाकाम झाले. पण त्यांनी जर तेव्हा विचार केला असता की यांनी तर आपण काही करू नाही शकत, आपले हे प्रयत्न नाकाम होते, तर आपण याच्यात पुढे काहीच नाही करू शकत. मग त्याने जर तेव्हा असा विचार केला असता तर मग आपण आज आपलं जग अंधारात असतं, आजही बल्बाचा शोध कदाचित नसता लागला. आणि मला एक सर्वांना प्रश्न विचारायचा आहे. सर्व आपल्या मनावर हात ठेवा आणि खरंच आपल्या मनाला विचारा की आपण जे जीवन जगतो त्यात आपण सुखी आहेत का, आणि आपल्याला जे आपण कार्य करतो त्याच्यात आपल्याला सुख मिळतं का, खरं सुख कशात दडलेलं आहे आणि सुख म्हणजे नक्की काय असतं, खरा सुखी माणूस कोण? आपण तसंच एक उदाहरण घेऊ. एक गरीब शेतकरी असतो, तो दिवसभर काम करतो, आपली शेती करतो आणि संध्याकाळी गाणे गात झोपतो. आणि एक श्रीमंत माणूस आहे, तो दिवसभर आपले काम करतो, जे काही असेल ते सांभाळतो, पण त्याला संध्याकाळी झोप येत नाही. तो आपल्या कामात इतका दंग असतो की त्याला झोप येत नाही. मग यांच्यात खरा सुखी माणूस कोण, शेतकरी का श्रीमंत माणूस? श्रीमंत माणसाकडे पैसा आहे, गाडी आहे, झोपायला बंगला आहे, त्याच्याकडं स्वतः सर्व आहे, पण तो त्याच्याकडे जो बेड आहे एवढा मोठा आहे लाखाचा, पण तो त्या बेडवर झोपायसाठी वेळ काढतो का? नाही. त्याला झोप येतच नाही तर काय फायदा. मग याच्यात खरा सुखी माणूस तो शेतकरी. पण यातून मला हे सांगायचं आहे की आपण जे काही करतो, छोटे छोटे आपले प्रयत्न. एक विद्यार्थी आहे, त्याला एक विषय खूप अवघड जातो, तो रोज जर अर्धा तास जरी अभ्यास करतो, किमान अर्धा तास जरी अभ्यास त्याने त्या विषयाचा केला तर महिन्याभरात तो त्या विषयात perfect होतो. तो जे काही करतो ते जसं मला या सर्वातून हा निष्कर्ष द्यायचा आहे की प्रयत्न आणि सुख, आपण जे काही करतो त्यातून आपल्याला आपण प्रयत्न केले पाहिजे. कधीही एकदा फेल झालो तर मग आपण दुसऱ्यांदा उठलोच पाहिजे. आणि लोक सर्वात जादा कुठं घाबरतात, ते सर्वात जादा गुंततात कुठं, ते मागे कुठं राहतात. सरांनी मला हा एक प्रश्न विचारला होता की तू पुढं आला, तुझ्यासोबत जे होते ते सर्व मागं का राहिले? तर याचं कारण आहे ते तीन जागेवर गुंततात. पहिलं भय, दुसरं भीती, प्रश्न आणि त्यांचे कारणं. ते सर्वात पहिलं घाबरतात, ते घाबरल्यामुळं ते पुढे येत नाहीत. दुसरं कारण प्रश्न, त्यांना प्रश्न पडतात की आपण जर हे केलं तर काय होईल, दुसरं आपल्याला काय बोलतील. आणि तिसरं ते कारण, ते त्या कामापासून वाचण्यासाठी ते कारणं देतात. मग हे सर्व आपल्याला जर आपण नाही केलं, जर आपण आपल्या भीतीवर, आपल्या प्रश्नांवर आणि आपल्या कारणांवर जर आपण स्वतःचा ताबा, स्वतःचा कंट्रोल ठेवला तर मग आपण पुढेच जाणार.
कंट्रोल ठेवला,
आणि ग्रोथ ही सर्व आपल्याकडे तीन करन्सीज आहेत. आपण जे माणूस आहेत त्यांच्याकडे तीन करन्सीज, सर्वात पहिली नॉलेज, दुसरी टाईम आणि तिसरी मनी.
वा, एक्सलंट.
जर यांच्यातून आपल्याला कोणतीही मिळवायची असली तर आपण दुसऱ्या कोणत्या तरी जर आपल्याला यांच्यातून कोणती पण करन्सी पाहिजे तर आपण ती करन्सी मिळवण्यासाठी दुसऱ्या दोन करन्सीजचा यूज करू शकतो. जसं आपल्याला टाईम नाही आहे, आपण आपलं नॉलेज आणि मनी हे वापरून आपण आपला टाईम काढून काही पण करू शकतो. आता जसं यांच्यातून कोणीतरी एक्झाम्पल दिलं तर युरोपमधले लोक इंडियात येतात तर टाईम काढून आपलं अध्यात्म, आपलं कल्चर हे सर्व पाहायला, मग आपण हे करू शकतो. नॉलेज, आपल्याकडे नॉलेज आहे, पण ते नॉलेज जर आपल्याला मिळवायचं आहे, आपल्याला पैशाची पण गरज पडते आणि त्याच्यासाठी आपल्याकडं टाईमही पाहिजे. आणि जर आपल्याला पैशाची गरज आहे तर आपल्याकडं टाईम आणि नॉलेज ही दोन गोष्टी असले तर आपण पैसेही कमवू शकतो. आणि यासोबत मला बस एवढंच बोलायचं.
ओके, खूप छान. पहा, तर्कबुद्धी कशी वापरली त्यांनी. मॅडमने एक एक्झाम्पल दिलं होतं, याला तर्कबुद्धी क्रिएशन्स म्हणतात. पहा, क्रिएटिव्ह थिंकिंग पॉवर तयार होते. पहा, खूप छान. तुझं कम्युनिकेशन स्किल आणि तुझा जो सायलेंट फेस आहे ना, बाकीचं बॉडी लँग्वेज वगैरे पाहिलं, बरोबर, त्यानंतर I contacts वगैरे जर पाहिला तर खूप मोठा आउटस्टँडिंग परफॉर्मन्स आणि अपडेट्स जे काही चेंजेस दिसतात ना, ते खूप चेंजेस दिसतात त्याच्यामधून. आणि निश्चित ओव्हरऑल तो दोन्ही पार्ट्स जो आपला टॉपिक होता त्या टॉपिकला, दोन्ही टॉपिकला टचअप करून तू खूप युनिक परफॉर्मन्स केलेला आहे. निश्चित त्यासाठी आपण क्लॅपिंग करूया अगेन्स्ट. सत्यम, पहिला दिवस आठव बरं तुझा. शुभम कम्प्युटरमध्ये इन होत होता आणि सगळेजण मला वाटतं आऊट होतात, तर मला वाटतं तुझ्यामधून इन is win दिसतोय पा, तर काय वाटतं तुला त्याबद्दल?
जेव्हा मी पहिल्या दिवशी आलतो त्या दिवशी मी घरूनच निघायला नाही म्हणत होतो. मी म्हणलं मला नाही जायचं. पहिला शनिवार होता, मी शनिवारी आलो नाही, दुसऱ्या शनिवारी पण नव्हतो आलो. मग तिसऱ्या शनिवारी सर म्हणले फ्रायडेला आधी की तू उद्या यायचं. मग मी त्या दिवशी आलो पण बोललो नाही काही, उभं नव्हतं राहिलो. आणि चौथ्या शनिवारी मग उभा राहिलो पण तरी पण काही नाही बोललो, म्हणलं पुढच्या शनिवारी बोलेल. मग पुढच्या शनिवारी जेव्हा मी तयारी करून आलतो मग तेव्हा मी बोललो. त्यानंतर.
आणि आता थांबलाय का तू? थांबायचं नाही आपल्याला. ही तर ॲबिलिटी आहे पहा, आपण जे ठेवलेले आहे ना, ही कॉम्पिटिशन्स नाही, अपॉर्च्युनिटी ऑफ the potential. He competition थोडी आहे. चला रे, स्पर्धा आणि स्पर्धामध्ये साडी भेटणार आहे, हे ठेवतात ओके, गाणे लावायचे कुठं काय हे थोडे तर हे बुद्धिविनायक आहेत. गणपती बाप्पांची चतुर्थी म्हणजे बुद्धीचा वापर करणं आणि तो खरंच तुझ्यामधून दिसतोय प्रामाणिकपणे, कारण तू तुझ्या एज्युकेशन्स लेवल, तुझ्या एज बार, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आणि मला वाटतं तुझं लावलेला 6 महिन्याचा कोर्स आहे, याच्यामधून खूप ऑपॉर्च्युनिटी पहा. आपल्याकडे जे 6 मंथ, 1 इयर आणि 2 लेवलचे कोर्सेस आहेत ना, डिरेक्टली आपण बिझनेस ऑपॉर्च्युनिटीकडे घेऊन जातो, प्रोफेशनली क्रिएशन्स क्रिएट करतो आणि निश्चित तुमच्यामध्ये अनेक प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटी आणि कुठेही तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी जर मिळाली तर तुम्ही तुमच्या ॲबिलिटी प्रूव्ह करू शकतात, कॉम्पिटिशन्स प्रूव्ह करू शकत नाही आहेत. तर हा शुभम कम्प्युटरचा सगळ्यात मोठा काय आहे, रेग्युलेशन्स आहे. खूप सुंदर, नाईस. अगेन त्यासाठी क्लॅपिंग करतात. काही
मला एक उदाहरण द्यायचं आहे चाणक्यांचं. चाणक्य एक गुरु होते, जुन्या काळातले, इतिहासातले, सर्वांना माहितीच असतील, ते एक गुरु होते आणि त्यांच्याकडे तसं नॉलेज तर खूप होतं.
हां, येस येस.
आणि ते एकदा त्यांना कळालं की एक राजा आहे धनानंद म्हणून, नंदराज्याचा राजा. तो आहे ना सर्वांना जे त्याला आहे ना असे शिक्षक लोक नाही का, त्याला त्यांच्या शिकवणी बघून त्यांना आहे ना तो प्राईज द्यायचा, असे धन द्यायचा नाही तर काही दुसरं द्यायचं. मग तसं चाणक्य म्हणले एक दिवस आपण जाऊन पाहू. ते तिथं गेले, पण तिथं त्यांना आहे ना अपमानित करून बाहेर काढून दिलं. ते म्हणले तू खालच्या जातीचा आहे, तू इथं नाही येऊ शकत, असं तसं. मग ते आहे ना नंतर जाऊन चंद्रगुप्त मौर्य यांच्यासोबत मिळून त्यांनी मौर्य एम्पायर हा उभा केला आणि त्या धनानंद राजा आणि त्याच्या नंदराज्य हे अख्खं त्यांनी उद्ध्वस्त केलं. तर तो जातानाच म्हणले होते, त्यांनी त्यांच्या शेंडीची गाठ सोडली आणि ते म्हणले ही गाठ आता मी परत तेव्हाच बांधेन जेव्हा मी नंदराज्य अख्खं संपवेन तेव्हा. आणि त्यांनी ते करूनही दाखवलं होतं.
वा, एक्सलंट. काय मेसेज द्यायचा तुला याच्यातून?
यातून मी हेच म्हणेन, आपण जे प्रयत्न करतो, आपल्याला जे मिळवायचं आहे, आपण आपलं जे गोल आहे आपण त्याला कधीही मागं सोडावा नाही. आपण त्याचा प्रयत्न करतच राहावा. त्यांनी किती प्रयत्न केला असेल, त्यासाठी त्यांना किती वर्ष लागले असतील, आपण ते काहीच बघावं नाही. आणि आपलं जे गोल आहे, आता जसं मी सांगितलं थॉमस अल्वा एडिसन यांनी यावर किती वर्ष हे केलं असेल. ते एकदा डोंगराळ भागात हिंडायला गेले ते असे, आणि तिथं अंधार होता, संध्याकाळचे गेले ते, लाईट म्हणजे तेव्हा नव्हती. खाणीत जेव्हा लोक काम करायचे ते कोळसा जाळायचे आणि त्यातून थोड्या वेळच असा उजेड निघायचा. जेवढ्या वेळ ते चालायचं तेवढ्या वेळेस ते काम करायचे. पण त्याला खर्चही जादा होता आणि ते जादा वेळ कामही नव्हतं करता येत. मग त्यांनी त्यावरून ठरवलं की नाही, आपल्याला असं काहीतरी करायचं जेणे की हे अंधारातलं जग उजाडात येईल. आणि त्यांनी तेव्हापासून ठरवलं की बल्बाचा शोध लावायचा आणि त्यांनी ते करून दाखवलं.
Wow, excellent. Yes. तुला असं वाटतं की स्कूल आणि शुभम कम्प्युटरमध्ये काही फरक वाटतो?
हो, शाळेत आता मी हार्मनी इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकवतो. ती एक प्रायव्हेट स्कूल आहे. तिथं शाळेत आहे ना म्हणजे फक्त शिकवायचं म्हणून शिकवतात.
पोरांना पास करायचं. आमचे एक टीचर आहे मराठीच्या, मी त्यांचं नाव नाही घेणार, पण त्या टीचर आहेत, त्या जेव्हा मुलांना शिकवतात तेव्हा म्हणजे खूपच मन लावून शिकवतात. आणि मला असं वाटतं की ते स्वतःच्या मनातले जे विचार आहेत ना ते दुसऱ्यांसोबत व्यक्त करतात, त्याने दुसरे मुलंही आणि त्या मॅडम असं सगळ्यांसोबत फ्रेंडली राहतात. पण जे बाकीचे टीचर्स लोक आहेत ते म्हणजे असं फक्त शिकवायचं, पगारासाठी शिकवतात. मग आता शेवटून त्यांच्या पण त्या गरजेचं ते फक्त शिकवायचं म्हणून शिकवतात, इतकं शाळेत लक्ष नाही देत. आणि तसंच जर शुभम कम्प्युटर्समध्ये पाहिलं तर इथं टीचर्स नाही, स्वतः trainer च आहेत आपल्याला शिकवायला.
Yes, wow, excellent, nice. खूप सुंदर आणि खूप छान वाटलं. धन्यवाद त्याबद्दल.